प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आता 29 जिल्ह्यात सुरू होणार. आजपासून पुन्हा पीक विमा वाटप. उर्वरित जे काही शेतकरी राहिले आहेत त्यांना आता 100% पैसे मिळणार. एकूण 3175 कोटी रुपयांचं वाटप त्या ठिकाणी सुरू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, एकूण 1702 कोटींचं जे काही वाटप आहे ते सध्या फक्त 2 ट्रिगर अंतर्गत आजपासून त्या ठिकाणी सुरू होणार आहे. या संदर्भात 2022, 2023 आणि 2024 या तीनही वर्षातील खरीप आणि रब्बी हंगामातील जे काय पीक विमा वाटप आहे ते आजपासून पुन्हा त्या ठिकाणी सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जे काय पात्र जिल्हे असतील त्यातील जे काय उर्वरित शेतकरी असतील त्या उर्वरित शेतकऱ्यांची यादी सुद्धा आता त्या ठिकाणी आपल्यापर्यंत आलेली आहे. फक्त कापूस आणि सोयाबीन उत्पादकांनाच हा पीक विमा त्या ठिकाणी मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची रक्कम आता त्या ठिकाणी वाढलेली आहे आणि याच वाढीव दराने पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांना मिळणार आहे अशी ऑर्डर कृषी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. पात्र कुठले जिल्हे आहेत, कुठल्या बँकेमध्ये हे पैसे नेमके जमा होणार आहेत आणि कधीपर्यंत पूर्ण रक्कम ही त्या ठिकाणी जमा होणार आहे, सविस्तर अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. खरीप हंगाम 2024 मधील विमा भरपाईच्या रकमेत त्या ठिकाणी आता वाढ झाली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांना 3175 कोटी रुपयांची भरपाई निश्चित त्या ठिकाणी झाली आहे. त्यापैकी कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1473 कोटी रुपये त्या ठिकाणी जमा केले आहेत. तर 1702 कोटी रुपयाची विमा भरपाई आता विमा कंपन्यांकडे प्रलंबित आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही जी काय भरपाई आहे ही विमा कंपन्यां शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एका आठवडाभरामध्ये जमा करतील आणि सुरुवात त्या ठिकाणी आजपासून होणार आहे असं कृषी विभागाने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता यापुढे जाऊन जर आपण पाहिलं तर राज्यात खरीप हंगाम 2024 मध्ये एकूण 9 कंपन्यांनी विमा योजना राबवण्याचे त्या ठिकाणी काम केलं होतं. आता शेतकऱ्यांनी स्थानिक नैसर्गिक आपत्ती, त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसानीच्या अनेक तक्रारी त्या ठिकाणी केल्या होत्या. तर या तक्रारीच्या नुकसानीचे पंचनामे करून विमा कंपन्यांनी नुकसान भरपाई त्या ठिकाणी निश्चित केली आहे. तसेच पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई देखील कंपन्यांनी त्या ठिकाणी निश्चित करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे असं देखील त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता बघा की पीक विम्याच्या नियमानुसार राज्य सरकार आणि केंद्र सरकारने आपापल्या हिश्श्याचा विमा हप्ता दिल्यानंतरच विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत निश्चित नुकसान भरपाई देतात. यानंतर केंद्र सरकार आपल्या हिश्श्याचा विमा हप्ता लवकर जमा करते, मात्र राज्य सरकारच्या वतीने हा त्या ठिकाणी उशीर होतो असंही त्या ठिकाणी कंपन्यांकडून सांगितलेलं आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो, केंद्र आणि राज्याचा पहिला हप्ता मिळाल्यानंतर फक्त 2 ट्रिगर अंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या 2 ट्रिगरमधून मिळणारी भरपाई कंपन्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करतात. तर दुसरा हप्ता मिळाल्यानंतर नुकसान, काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान वरती त्या ठिकाणी भरपाई जमा करण्याची तरतूद आहे. आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तर त्या शेतकऱ्यांना या 2 ट्रिगर अंतर्गत म्हणजे दुसरा ज्यावेळेस हप्ता जमा आहे तो जमा केल्याच्या नंतर त्यांना तो पीक विमा त्या ठिकाणी 100% मिळणार आहे.
शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्याने आपला जो काही हिस्साचा पहिला हप्ता आहे तर तो पहिला हप्ता विमा कंपन्यांना त्या ठिकाणी दिला आहे. त्यामुळे विमा कंपन्या आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सध्या जी भरपाई त्या ठिकाणी जमा होत आहे ही फक्त या दोन ट्रिगर अंतर्गत जमा होत आहे. आता ही जी प्रक्रिया ही अत्यंत संथ जरी असली तरी रब्बी हंगाम संपला असताना खरीपातील भरपाई निश्चित करण्याचे काम त्या ठिकाणी सुरू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, 17 एप्रिलपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून 3175 कोटी रुपयांची भरपाई त्या ठिकाणी निश्चित झाली आहे आणि पुढील काळामध्ये यामध्ये आणखीनही वाढ होऊ शकते असे कृषी विभागाने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि ही जी वाढ आहे हीच वाढ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुन्हा त्या ठिकाणी वितरित केली जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, 17 एप्रिलपर्यंत निश्चित झालेल्या त्या ठिकाणी 3175 कोटी रुपयांपैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी 1473 कोटी रुपये म्हणजे 17 तारखेपर्यंत ही रक्कम त्या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. तर उरलेले जे काय 1702 कोटी रुपये आहेत ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील असंही कृषी विभागाने त्या ठिकाणी स्पष्ट केले आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई निश्चित करण्याचं काम सुरू आहे. ती जी काही रक्कम आहे ती लवकरच त्या ठिकाणी मंजूर करण्यात येईल आणि उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा त्या ठिकाणी जमा करण्यात येईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याचं अजिबात कारण नाही. ही भरपाई लवकरच त्या ठिकाणी निश्चित होऊन तसेच राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा विमा कंपन्यांना हप्ता दिल्यानंतर विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या दोन ट्रिगर अंतर्गत निश्चित झालेली भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करतील असंही त्या ठिकाणी कृषी विभागाने सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याची अजिबात गरज नाही. तुमच्या खात्यावरती सुद्धा पीक विम्याची रक्कम ही आज, उद्या, परवा येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्या ठिकाणी पडणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. बघा शेतकरी मित्रांनो, जो काय पहिला जिल्हा आहे ज्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे तो आहे त्या ठिकाणी बुलढाणा. आता बुलढाणामध्ये नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 144 कोटी 21 लाख रुपये आणि पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गत 2 लाख रुपये असे 144 कोटी 23 लाख रुपये रक्कम त्या ठिकाणी जमा केली जात आहे. यानंतर तो दुसरा काही जिल्हा आहे तो म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. अमरावतीमध्ये बघा त्या ठिकाणी 60 कोटी 80 लाख रुपये पीक विम्याची रक्कम ही त्या ठिकाणी जमा केली जात आहे. त्यानंतर अकोल्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या एक ट्रिगर अंतर्गत 66 कोटी 64 लाख रुपये आणि वाशिममध्ये सुद्धा स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 10 कोटी 74 लाख रुपये एवढी रक्कम त्या ठिकाणी जमा केली जात आहे. यानंतरचा जो काही जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळमध्ये सुद्धा स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात भरपाई एकूण भरपाई 29 कोटी 81 लाख रुपये. याच्यामध्ये जी काही काढणी पश्चात भरपाई ती दुसरा हप्ता आल्यानंतर त्या ठिकाणी जमा होणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याची अजिबात गरज नाही. बघा शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर जी काय आहे तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती 115 कोटी 18 लाख रुपयांचं वाटप सद्यस्थितीला त्या ठिकाणी सुरू आहे. जी काय काढणी पश्चात भरपाई ती दुसऱ्या हप्त्यानंतर शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल. यानंतर आहे तो म्हणजे नागपूर. नागपूर म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत त्या ठिकाणी 55 कोटी 94 लाख रुपये आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर त्या ठिकाणी 11 लाख रुपये अशी एकूण भरपाई त्या ठिकाणी 56 कोटी 5 लाख रुपये ही वितरित करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. भंडारामध्ये सुद्धा स्थानिक नैसर्गिक आपत्ती 4 लाख रुपये ही वितरित करण्याचं काम त्या ठिकाणी आता सुरू आहे. गडचिरोलीमध्ये सुद्धा स्थानिक नैसर्गिक आपत्ती 2 कोटी 98 लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाई, याच्यामध्ये सुद्धा काढणी पश्चात भरपाई त्या ठिकाणी दुसऱ्या हप्त्यानंतर वितरित केली जाईल. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही, त्यांना पीक विमा त्या ठिकाणी येऊन जाणार आहे. आता एकूण अशी भरपाई जी काय आहे ती 5 कोटी 38 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वर्ग केली जाणार आहे. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर पुण्यामध्ये सुद्धा स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 2 कोटी 89 लाख रुपये पीक विम्याची रक्कम ही त्या ठिकाणी वर्ग करण्याचं काम सुरू आहे. सोलापूरमध्ये पीक कापणी प्रयोग, आता सोलापूरमध्ये पीक कापणी प्रयोगाच्या आधारे ही जी काय 95 लाख रुपयाची जी रक्कम आहे ही त्या ठिकाणी वितरित करण्याचं काम आता दुसऱ्या हप्त्यानंतर चालू होणार आहे. यानंतर सांगलीमध्ये जे काय आहे नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 2 कोटी 78 लाख रुपये, पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गत 6 लाख रुपये अशी एकूण 2 कोटी 85 लाख रुपयाची रक्कम ही त्या ठिकाणी वितरित केली जाणार आहे. आता कोल्हापूरमध्ये सुद्धा त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 7 कोटी 59 लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाई, आता काढणी पश्चात भरपाई दुसऱ्या हप्त्यानंतर येणार आहे. अशी एकूण भरपाई त्या ठिकाणी 2 कोटी 71 सॉरी 8 कोटी 71 लाख रुपये ही त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गत 4 कोटी 10 लाख रुपये, नाशिकमध्ये सुद्धा पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गत 3 लाख रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 83 कोटी 38 लाख रुपये, पीक कापणी प्रयोगाच्या आधारे त्या ठिकाणी 4 कोटी 83 लाख रुपये अशी एकूण भरपाई 88 कोटी 21 लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर आहे. वाटपाचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. जालन्यामध्ये सुद्धा बघा नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात भरपाई या दोन ट्रिगर अंतर्गत भरपाई दिली जाते, पण सध्या तरी भरपाई जी काय आहे ती 196 कोटी 95 लाख रुपयाची त्या ठिकाणी आता सुरू आहे. आता परभणीमध्ये सुद्धा आपण जर का पाहिलं तर नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 101 कोटी 89 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 296 कोटी 88 लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाई त्या ठिकाणी 27 कोटी 77 लाख रुपये अशी 426.55 कोटी रुपयांची जी काय पीक विमा भरपाई त्या ठिकाणी वाटपाचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आता नांदेडमध्ये सुद्धा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या एका ट्रिगर अंतर्गत त्या ठिकाणी 245.59 कोटी रुपयांचं वाटप त्या ठिकाणी सुरू झालं आहे. आता नैसर्गिक आपत्ती हा जो ट्रिगर आहे हा तो त्या ठिकाणी वाटायचा अजून बाकी आहे. आता सोबतच त्या ठिकाणी हिंगोलीमध्ये जर का आपण पाहिलं तर नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत त्या ठिकाणी 26 कोटी 68 लाख रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 154 कोटी, हे दोन्ही ट्रिगरमधले पैसे तुम्हाला या आठवड्यापर्यंत त्या ठिकाणी येऊन जाणार आहेत. त्यानंतर बीडमध्ये बघा नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 212 कोटी 76 लाख रुपये आणि धाराशिवमध्ये त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 231 कोटी 5 लाख रुपये ही सुद्धा जी काही रक्कम आहे ती या आठवड्याच्या आत त्या ठिकाणी येऊन जाणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी अजिबात काळजी करण्याची गरज नाही, तुमच्या खात्यामध्ये या आठवड्याच्या एंडिंगपर्यंत सगळे पीक विम्याचे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा आला का कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.